रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर गौरीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले आहे कढी भोपळा, डाळ कढी भोपळा. तर बघा किती छान असे आपल्याला इथं डाळ कढी भोपळा झालेला आहे आणि एकच नंबर लागते भाजी, भातासोबत पण चपातीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर. तुम्ही जर करून पाहिली आणि खाऊन पाहिली ना तर तुम्ही कायम कायम बनवणार अशी भाजी होते, एवढी छान अशी कढी होते. तर अशी रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि ह्या कढीचा कढी भोपळा डाळ कढी भोपळ्याचा स्वाद घेऊया. आज आपण बनवतोय डाळ कढी भोपळा. तर त्याच्यासाठी आपल्याला एकदम कवळा लसलशीत असा भोपळा घ्यायचा आहे. मी दोन भोपळे होते असे या साईजचे, एकदम बारीक कवळे कवळे भोपळे घेतलेले आहे आणि एक भोपळा कट करून घेतलेला आहे. तर भोपळ्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, लसूण आणि आलं. याच्या व्यतिरिक्त आपण काहीच घालणार नाही आहोत, म्हणजे मसाले लाल वगैरे. तर हे आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. मी इथं भोपळा कट करून घेतला, कढीपत्ता घेतलेला आहे. भोपळा फोडणीला घालून घेऊया. त्याच्या आधी पाच मिनटं मी इथे मी डाळ मुगाची डाळ भिजत घालून घेतलेली आहे. पाच मिनटामध्ये भिजून जाते, काही वेळ लागत नाही. इथे मी दोन ते तीन चमचे मुगाची डाळ भिजत घालून घेतलेली आहे. इथे आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण भाजी बनवणार आहोत. तर पातेलं मी इथे गरम करून घेतलेलं आहे. तेल घालून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. इथे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. जिरे मोहरी घालून घेऊया. इथे जिरे मोहरी दोन्ही एकत्र घेतलेले घालून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडलेली. इथे आलं लसूण हिरवी मिरची बारीक करून घेते, घालून घेतली. आलं लसूण छान परतून घेऊया. आलं लसूण छान असं परतलेलं आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालून घेऊया, छान परतून घेऊया. कढीपत्ता घेतलेला आहे मी दोन ते तीन पानं, म्हणजे दोन ते तीन पानं नाही, दोन ते तीन फांद्या. कढीपत्ता जेवढा तुम्ही भाजीला घालाल तेवढी छान लागते भाजी, म्हणजे कढी. तर इथे मी कवळा आणि एकदम फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे, छान परतून घेऊया. इथे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर घालून घ्यायची. माझ्याकडे आता कोथिंबीर नाही, मी घालत नाही, पण कोथिंबीरने पण खूप छान अशा कढी भोपळा छान होतो. मिरची छान परतली गेली, भोपळा घालून घेऊया. मठाची डाळ छान अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली घालून घेऊया. मठाच्या डाळीला शिजायला सुद्धा वेळ लागत नाही, ती पण पटकन शिजल्या जाते. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर न करता भाजी शिजून घ्यायची आहे. तर छान अशी खालवर करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आता इथे आपण मीठ वगैरे घालून घेतलेलं आहे. मिठाने पाणी सुटतं भोपळ्याला, तर पाणी घालायची गरज नाही आहे. कमी गॅसवर एकदम आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गरज पडली तर थोडंसं घोटभर पाणी घालू शकता, अर्धा ग्लास पाणी घालून घेऊ शकता. इथे आपण पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. आपली इथं भाजी शिजते तोपर्यंत इथं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे बेसन पिठाचं आणि दह्याचं. तर इथे मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट असेल तर थोडंच घ्यायचं आहे. तर मी इथं दोन चमचे घेते. फ्रीजमध्ये होतं त्याच्यामुळे एवढं आंबट नाही आहे. तर इथे मी दही घेतलेले आहे दोन चमचे. दही मी कालच लावलेलं होतं म्हणून आंबट नाही आहे. इथे मी ते दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालून घेते. तीन चमचे भरपूर होतील. इथे आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कढी जास्त बनवायची असेल तर तुम्ही दही आणि बेसन पीठ वाढवून घेऊ शकता. मिश्रण छान फिरवून झालेलं आहे. भाजी शिजल्यानंतर आपण घालून घेऊया. दही जर खूप आंबट असेल तर तुम्ही थोडासा गुळाचा खडा घालून घ्यायचा. मला मी दरवेळेस कढी करते त्यावेळेस मला गुळाचा खडा लागतोच. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही घालायचा नाही. मी थोडंसं आंबट असो किंवा नसो, मी थोडासा गुळाचा खडा घालूनच घेत असते. इथे भोपळ्याची भाजी बघूया आपण. छान असं पाणी सुटलेलं आहे आणि भोपळासुद्धा शिजलेला आहे. ज्यावेळेस आपण कढी भोपळा बनवतो त्यावेळेस भोपळा आधी शिजवूनच घ्यायचा. आपण कढीला जास्त उकळी घेत नाही तर भोपळा शिजला जात नाही, म्हणून आधी भोपळा शिजवून घ्यायचा. तर आपण बनवलेलं मिश्रण दह्याचं आणि बेसन पिठाचं घालून घेऊया. इथे तुम्ही पाण्याचा वापर तुमच्या तुम्हाला भाजी किती बनवायची त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. घट्ट पातळ कशी पाहिजे या प्रमाणावर तुम्ही पाणी घालून घ्यायचं. आता एक कढीला आपण छान अशी मोठी उकळी घेऊया. इथे कढी छान उकळलेली बरं का. आणि तुम्ही जर समजा अशी कढी बनवली, कढी भोपळा, डाळ कढी भोपळा, तर असं घाबरायचं नाही की आपल्याला कढी फुटणार आहे की किंवा काही. मिक्सरला एकदा फिरवून घेतली तर फुटत नाही, काही नाही. खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला इथे कढी भोपळा, साधी कढी जरी केली तुम्ही या पद्धतीनं तरी कढी फुटणार नाही, काही नाही. खूप छान अशी आपल्याला इथं डाळ कढी भोपळा झालेला आहे. तर बघा जसं पाहिजे तसं आपल्याला घट्ट सर पातळ जसं पाहिजे तसं इथं झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. आणि गावकडच्या रेसिपी असतात खूप, काय जास्त त्याला काय लागत नाही मेहनत वगैरे, खूप छान असतात आणि टेस्टी पण असतात. तर एक लाईक तर नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशी कढी भोपळा, डाळ कढी भोपळा करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. डाळ कढी भोपळा तर बघा किती छान असे आपल्याला इथं डाळ कढी भोपळा झालेला आहे आणि एकच नंबर लागते.